नाही नाही, पलीकडून त्यानं टोटल ही माझ्या रस्त्यावर सगळा कब्जा केला आणि त्यानं बांधकाम सुद्धा करता येत नाही.
बातम्या आरपार, विषय आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती. दररोज एका वेगळ्या गावात जाऊन मी तुम्हाला वेगळे रिपोर्ट दाखवतो, वेगळे विषय दाखवतोय. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलची वर 4 कोटी आहेत. आता सबस्क्राईब करा, तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा दाखवणार आहे. मी आता उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातल्या सोनेगाव या ठिकाणी आहे आणि माझ्या पाठीमागं पाहता एका अपंग माणसानं मला कॉल केला होता आज आणि त्यांची नेमकं काय तक्रार आहे, एक तक्रार होती. आता त्यांच्या घराला रस्ता नाही, त्यांची आई आजारी आहे, स्वतः ते अपंग आहेत आणि त्यांच्या घराला जाण्यासाठी रस्ता नाही असा त्यांचा फोन आला होता. म्हणून मी आता इथं पोहोचलो याच गावामध्ये. नेमकं काय अडचण आहे, आपल्यासोबत काही तिथं जे तक्रारदार आहेत, तक्रारदाराची मी तुम्हाला मुलाखत दाखवणार आहे आणि काही लोकंसुद्धा असतील त्या ठिकाणी. ज्या ठिकाणी घटना घडतात त्या ठिकाणी जाऊन आम्ही थेट दाखवण्याचा प्रयत्न करतो. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबरचं चॅनल आहे. आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा बघायला मिळेल. मी आता सोनेगावमध्ये आहे. नेमकं या गावातल्या एका माणसानं मला फोन केला आहे आणि काय विषय आहे त्यांचा थेट जाणून घेऊ आपण. चला, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव पंडित विठ्ठल गाडगे.
बरं, गाव? ठीक.
सोनेगाव, तालुका जिल्हा धाराशिव.
बरं, आता इथं जिथं उभारलो आपण तिथं काय विषय झालेला आहे?
इथं विषय झाला म्हणजे जवळजवळ आज 10-11 वर्षापासून ही रस्ता बंद केलाय. सरपंच, उपसरपंच, ह्याच्या पाठीमागची बॉडी, ग्रामसेवक यांना वेळोवेळी सांगितलं, BDOला सांगितलं, पण यांनी कुठल्याही कामाची दखलच घेत नाहीत. आणि या घरात आई आजारी आहे, दवाखान्यात न्यायचं म्हणलं तर खांद्यावर मी नेऊ शकत नाही. आणि माझ्या पायाचे 3 ऍक्सिडेंट झाल्यामुळं 3 जागेवर क्रॅक आहे, त्याच्यामुळं आणि डोळ्यांना दिसत नसल्यामुळे ही मला जाता येता 2-3 वेळेस पडलोय मी. आणि ही रस्ता वेळोवेळी रिक्वेस्ट करून ही सरपंच इथंही काय समोरच जागेवर पडलोय पाण्यात आणि पाय घसरून असे पडलेले फाकले.
ऍक्सिडेंट कुठं झाले तुमचे?
आधीचा डॅमेज आणि त्याच्यानंतर पण 2 वेळेस डॅमेज. असं मोरतळे पाटलाकडे ऑपरेशन केले लातूरला.
मग आता हे रस्ता जे आहे ते कशामुळे अडवलेला आहे? काय पहिला
जाणून बुजून अडवलाय त्रास देण्याकरता. आणि सरपंच उपसरपंच दखल घेत नाहीत कोणी गावचे. म्हणजे हे शशिकांत चंद्रभान गाडगे.
कुणी अडवला रस्ता आहे? बरं, का बरं, काय कारण आहे त्यांना अडवलं?
ते का रस्ता देतो म्हणते पण देत नाही, होय फक्त म्हणते.
तुम्ही तक्रारी वगैरे कुठे केलते?
तक्रारी वडिलांनी केल्या, त्या वडील मयत झालेत. आता मी का लागलो ती काय तुम्हाला बोलवलं होतं म्हणजे हे आता कुठं वाचा फुटली तर BDO कडे गेलो, ग्रामसेवकला बोलतो, फोन करून बघा तुम्ही विचारून. ग्रामसेवकला सुद्धा फोन केला.
काय
ठीक आहे, एक मिनिट. ग्रामसेवक साहेब म्हणते तुम्ही आम्ही करू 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 असं बोलतेत, त्याच्यावर पण नंतर काहीच नाही, प्रतिक्रियाच येत नाही त्या. त्याच्यामुळं म्हणलं सरांनी आज बोलवावं आणि ह्याला वाचा फुटेल काहीतरी ह्या हिशोबानं.
काय रेकॉर्डिंग आहे का? रेकॉर्डिंग आहे का? काय फोन लावतो का?
रेकॉर्डिंग नाही, त्यांचा फोन लावतो.
लावा बरं.
म्हणजे काय होईल तुमच्या लक्षात येईल. एक मिनिट.
ह्याच्यातला नंबर काढ रे, शेवटी 10 आहे, मला दिसाना गेले डोळ्यानं. वेळोवेळी जाणून बुजून त्रास, शेताला बी रस्ता नाही मला जायला. तहसीलदार साहेबाकडे बी आता अर्ज उद्या देणार आहे, पण उद्याच्याला देणार आहे. आता शेतीतलं सुद्धा उत्पन्न मी खांद्यावर आणतोय, पण अशी मजुरं लावून करून घरात शेतातला शेजाऱ्यानेच अडवलेला आहे.
कोणी अडवलं शेतातलं?
ती काय लिगली तहसीलदार साहेबाला अर्ज देतो आणि ते रस्ता घेतो.
तुम्ही काय करतो काम?
मी शेती करतोय.
किती आहे शेती?
शेती मला लय झालं एक 2 ते 2.5 एकर येईल आणि त्याच्यावरच उदाहरण निर्वाह जगतोय.
बरं,
पण ती जाणून बुजून त्रास आहे. आणि गावात पुढारीला सांगायला गेलं तर कुठली पुढारी मनावर घेत नाही. ही मोठी घन विषय आहे का.
लावला.
आणि वेळोवेळी जाणून बुजून त्रास द्यायची भूमिका आहे. आता मला काय सहन होईना गेलंय, त्याच्यामुळे मी बी म्हणलं आता काहीतरी पर्याय शोधावं.
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात ती व्यक्ती उत्तर देत नाही.
काय नंबर आहे ते?
कृपया थोड्या वेळानंतर पुन्हा प्रयत्न करा.
ही नंबर सांग. माझं शिक्षण बी अपुरं आहे, लिहिता वाचता येत नाही.
वह उत्तर नहीं दे रहे हैं.
काय नंबर आहे?
कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें.
8972562010.
कुणाचा नंबर आहे ते?
The person you're calling
ही कोण ग्रामसेवक.
ग्रामसेवक माते साहेब,
is not answering.
बरं,
ग्रामसेवक.
Please try later.
मग काय आता मागणी काय तुमच्या?
आता आमची मागणी आहे फक्त आम्हाला रस्ता खुला करून द्यावा त्वरित. आणि जर ह्याच्या पुढे काय बरं वाईट झालं तर सर्व जबाबदारी ग्रामपंचायतीची आणि प्रशासनाची राहील आणि यांची राहील, वाट अडवणाऱ्यांची.
विषय फक्त एकच की लवकरात लवकर रस्ता करून भेटावा.
आणि जर यांनी वेळ
आजी पण म्हणजे आजारी असताना न्यायला येत नाही आणि मामाला पण पायामुळे क्रॅक झाल्यामुळं रोड होणं गरजेचं आहे.
काय त्यांना माहित आहे की
बरं, तुम्ही कोण आहो?
मला काय नाही.
तुम्ही कोण आहो?
मी गावचा आता मेंबर नाही, पण पहिला होतो.
बरं, काय विचार असता त्यांचा?
काय नाही, रस्ता आहे यांचा पहिलाच आहे रस्ता, पण यांनी बांधकाम केलं इथं आडवाला ती देतो म्हणते. आणली आम्ही आलता 2-3 बाऱ्या बेडीव आलता, देतो म्हणली होती.
मग काय झालं अडचण?
काय तर ती काढावं लागते, भीत पाडावं ती कोणी पाडायची, त्यानंच पाडून द्यावं लागते, दुसऱ्याने कशी पाडायची.
बघा, सोनेगावमध्ये नेमकं काय अडचण आहे रस्त्यासाठी, त्या नागरिकाला किती त्रास होतोय याबाबत त्यांचा आम्हाला फोन आला होता आणि नेमकं काय म्हणणं आहे त्यांचं हे जाणून घेण्यासाठी आम्ही सोनेगावमध्ये आलोय. आता या गावामध्ये जे अडचणी होत्या त्या नेमकं त्या नागरिकाची जी अडचण आहे, पंडित घाडगे असं त्यांचं नाव आहे. आता त्यांच्या घराला जाण्यासाठी रस्ता नाही असं त्यांनी सांगितले. त्यात काही माजी ग्रामपंचायत सदस्य सुद्धा होते. मी तुम्हाला त्यांची सुद्धा प्रतिक्रिया दाखवलेली आहे. विषय कोणतेही असो, आम्ही आरपार थेट दाखवण्याचा प्रयत्न करतो. ज्या ठिकाणी घटना घडतात त्याच ठिकाणी जाऊन नेमकं काय म्हणणं आहे ते जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न करतो. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलची वर 4 कोटीच्या वर 4 कोटीपेक्षा जास्त आहेत. आता सबस्क्राईब करा. तुम्हाला गावखेड्यातले असे, शहरातले असो किंवा कुठलेही विषय असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय.
विषय कसा वाटला नक्की कळवा. वेगळे विषय वेगळे चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. कॅमेरामन अभिषेक जावळेसोबत मी हुकमत मुलानी, सोनेगाव, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.
तुम्हाला फोन केलता हो, आणि ते टुडे समाचारवाले आलते माझ्याकडं. मग ते त्या संदर्भात सत्य गोष्ट जी आहे ती फक्त सांगा. मी त्रास किती वर्ष झालं सहन करतोय, किती वर्ष झालं नाही, ही मला सत्य पाहिजे होतं म्हणून तुम्हाला कॉल केलता सर.
नाही गरजेचं तो.
तर असू द्या की वस्तुस्थिती काय आहे ही तरी बोला.
परिस्थिती काय तुमचा आता ते रस्ता कसा आहे आता प्रत्यक्ष रस्ता त्या पोलपर्यंत आहे, तिथून पुढचा जुना काय मॅटर मला काय माहित नाही. आपल्या रेकॉर्डला रस्ता आहे पोलपर्यंत. आता तुमचा भाऊभावकीचा विषय तो
नाही नाही, पण नियमानं मला जाता येता येतं का सर तिथं घराकड?
आता तुम्हाला जाता येता येत नाही मान्य आहे, पण ती पहिली अडचण काय आहे तुमच्या भावकीची ती मला विषय माहित नाही.
माझी आई ऐका ना, हा
तुमचं आवा कसं आहे ते, त्यामुळे तुम्हाला सकाळी म्हणलं तुम्ही अर्ज द्या, अर्जानुसार आपल्याला काय आहे तेव्हा नेमकं काय कंडिशन आहे ते हे करता येतंय. आता मग कसं
नाही ना, पण त्रास मी सर ऐका का, माझा पाय तू तिथं मोडला, तुम्ही स्वतः येऊन पंचनामे केले.
हो, पण मी रेकॉर्डला बघितलं त्या पोलपर्यंत रस्ता आहे, तिथून पुढे तुमचा भाऊ बाकीचा कसं बोर असते ती मला काय पूर्वीची कल्पना नाही. आपल्या रेकॉर्डला रस्ता पोलपर्यंत आहे.
नाही ना, पलीकडून त्यानं टोटल ही माझ्या रस्त्यावर सगळा कब्जा केला आणि त्यानं बांधकाम सुद्धा करता येत नाही. कोर्टाची ऑर्डर आहे तरी बांधकाम त्यानं काय केलं, त्या रस्त्यावर बांधकाम केलंय.
मी तर तुम्हाला म्हणलं ना तुमचा अर्ज द्या, त्या अर्जानुसार आपल्याला कसं आहे तोंडी बोलण्यापेक्षा तुम्हाला मी सकाळी स्पष्ट म्हणलं ना तुम्ही अर्ज द्या काय ते.
नाही ना, पण त्रास नाही नाही, पण तिथं माझा पाय मोडला का नाही ही तरी तुम्ही बघितले का नाही डोळ्यानं?
हो, तुम्ही घसरलेले आहेत, मला आहे ना, मी नवीन आलतो त्यावेळेस.
ठीक आहे सर, ठीक आहे, धन्यवाद.